नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एका बिनस या प्लॉटमध्ये आहे. मित्रांनो, या प्लॉटमध्ये कणभरसुद्धा रासायनिक खताचा वापर केलेला नाही आणि तसेच एक थेंबभरसुद्धा केमिकलची फवारणी घेतलेली नाही. मित्रांनो, हा प्लॉट सध्या पन्नास दिवसाचा आहे आणि तुम्ही ब बघू शकता हा प्लॉट किती अतिशय सुंदर अशा पद्धतीने फुललेला आहे. मित्रांनो, तुम्ही ह्याचे फुलाची सेटिंग बघितला तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, अशा पद्धतीनं हा भाग फुललेला आहे.
मित्रांनो, मी गेली चार वर्ष एका ऑर्गॅनिक कंपनीमध्ये काम करत होतो आणि त्या कंपनीसोबत काम करत असताना मी खूप ठिकाणी व्हिजिट केलेलं आहे आणि शेतकऱ्यांशी पण संवाद पण साधलेला आहे. मी जेव्हा जेव्हा शेत शेतामध्ये व्हिजिट केलेलं आहे तेव्हा मला वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. असेच आपले ऑरगॅनिक पद्धतीने शेती केलेले व्हिडिओ पाहून एका कर्नाटकमधील शेतकऱ्यांनी मला त्याच्या शेतामध्ये बोलवले. मित्रांनो, जेव्हा मी त्या प्लॉटमध्ये व्हिजिट केला तेव्हा त्या शेतकऱ्यांनी आपल्या पंधरा गुंठा जमिनीमध्ये रासायनिक पद्धतीने बिनीसचं उत्पादन घेत होते आणि तेव्हा त्यांनी मला एक प्रॉब्लेम सांगितला. मी त्या प्रॉब्लेमचं निरीक्षण करत करत पूर्ण शेतभर फिरत होतो तेव्हा मला अशी गोष्ट निदर्शनास आली, ते पाहून मला मित्रांनो धक्काच बसला. कारण जसं माणसाला कॅन्सर होते एखाद्या माणसाला तेव्हा त्याच्या अंगावरती जसं गाठे तयार होतात आणि त्या गाठ्या पुढे जाऊन माळ तयार होतो, तशाच पद्धतीनं या बिनसच्या प्लॉटमध्ये मोठमोठ्या अशा गाठ्या तयार झाल्या होत्या. ते पाहून मला धक्काच बसला. ते पाहिल्या पाहिल्या पण मी शेतकऱ्याला एकच प्रश्न केला. हे सर्व पाहून मी शेतकरी काकांना फक्त एकच प्रश्न विचारला, शेतकरी काका, तुम्ही पिकवलेलं पीक तुम्ही घरी नेऊन त्याचा स्वयंपाक बनवून तुम्ही खाता का? हे प्रश्न विचारल्यावर त्या शेतकरी माझ्या तोंडावर सांगतो की मीच नाही तर माझ्या गावातील कोणीच म्हणजे शेतकरी कोणीच आपण पिकवलेलं पीक खात नाहीत, त्यांनी फक्त कडधान्य खातात. विचार करा मित्रांनो, आज शेतकरी पिकवलेले शेतकरीच खात नाही हे काय साधारण गोष्ट नाही, खूप गंभीर विषय आहे. पण या यामध्ये शेतकऱ्याचं काडी मात्र चूक नाही, कारण शेतकऱ्याला अंधारामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या मोठमोठ्या रासायनिक कंपन्यांनी रासायनिक फवारणी किंवा रासायनिक खताशिवाय उत्पन्न निघत नाही आणि उत्पादनामध्ये वाढ होत नाही, अशी नेगेटिव्ह नेगेटिव्हिटी शेतकऱ्याच्या मनामध्ये डोक्यामध्ये भरलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी ऑरगॅनिक शेतीकडे वळत नाही आहे.
मित्रांनो, याला पर्याय म्हणूनच आज आपण या तीस गुंठा प्लॉटमध्ये कणभरही रासायनिक खताचा वापर न करता, थेंबभरही केमिकलचा फवारणी न घेता अगदी एवढं अमृतासारखं पीक आपण फुलवलेलं आहे. मित्रांनो, आज ऑरगॅनिक शेती करायची काळाची गरज बनलेलं आहे, कारण आपण विष पिकतो आणि विषच खात आहोत. यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला ऑरगॅनिक शेती करण्याची गरज आहे.
मित्रांनो, बिनीस या पिकाचे उत्पादन घेत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या पिकावरती अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे अळीचा प्रादुर्भाव होण्याच्या आधीच ह्याला कंट्रोलमध्ये आणायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण तुम्ही कुठल्याही कितीही महागाचा औषध आणून स्प्रे केला तरी तो अळी कंट्रोलमध्ये येत नाही. कारण कारण मित्रांनो, असा हा पाला असतो, पालाच्या आतील बाजूल आतील बाजूला हा किडा असं लपून बसलेला लपून बसलेला असतो. त्यामुळे आपण वरनं कितीही स्प्रे घेतला तरी तरी त्याला काही प्र फरक पडत नाही. त्यासाठी मित्रांनो, आळीचा प्रादुर्भाव शेतामध्ये होण्याच्या आधीच त्याला नियंत्रणात आणला पाहिजे. त्यासाठी ऑरगॅनिक पद्धतीने काही मोजक्या स्प्रे घ्यावे लागतात, तेही फुकट. हा मित्रांनो, फुकट. त्याच्यामधील एक स्प्रे म्हणजे मातीचा स्प्रे. मातीचा स्प्रे घेतल्याने आळीवरती खूप मोठ्या प्रमाणात नियंत्रण आणला जातो.
मित्रांनो, ऑरगॅनिक पद्धतीने शेती कशी करायची आणि मातीची स्प्रे कशा पद्धतीने घ्यायची ह्याची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर पाठवतो, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.